मध्ये पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत. आज ह्या दिवसातलो ह्यो दुसरो लाईव्ह व्हिडिओ आणि हय बघा, हय बघा, लाईटीची व्यवस्था बघा काय काय चालू ती बाबल्याची.
हे डबल आहे माझ्या पॅन्ट फाटली.
कॅमेरा जरा साफ करूया, कॅमेरा बरोबर दिसत नाही बाबलो. हा ह्या बघा चालू काय आता बघा. आणि ही सगळी खटपट कशासाठी, तर मगाच्या लाईव्ह मध्ये मी सांगितलेलं की आता पाऊस पडलेलो आहे, त्यामुळे आमच्याकडे कांदा भजीची मेनू सगळं तयार होणार आज. आणि तो झालोच काकांनी फोर्स केल्यामुळे, काकांची कृपा आहे हा, त्यामुळे आता कांदा भजीक सुरुवात झालेली आहे.
हे बघ बस.
बस झाली, मस्त लाइटिंग आहे आता. लाइटिंग कशासाठी, कारण की हे बघा,
सांगा माझ्या तोंडावर उजेड पडेल.
ह्या बघा, हे सगळे मेणबत्ते लावलेले आहेत. पहिले पूर्वी दिवले लावले जायचे, पण आता रॉकेलची व्यवस्था नसल्यामुळे मेणबत्तीवर इलेले आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे पाऊस जास्त पडल्यामुळे लाईट इकडची गेलेली आहे, विद्युत पुरवठा पूर्णपणे खंडित झालेला आहे, त्यामुळे आता ही व्यवस्था.
तू होय बस. हय ढवळे मामी बाजूक राहून दे.
तर ढवळे मामी कोणा, थांब आता व्हिडिओत तरी ढवळे मामी का बोलू नको. तर आता मेन व्हिडिओला सुरुवात.
ये बाय, ये बाय असं करते.
खाऊसाठी
अरे थांब, सौग्या सौग्या सौग्या.
हा.
कॅमेरा असताना उपाशी हा.
हॅलो दादा, कसो सगळे मजेत?
सौगे सौगे ना माकडला आमचा सौग्या की सॉरी हा.
हा नाही नाही, सौग्या दादा कशाक म्हणा, नाही सौग्या. ह्या बघा, ही सगळी बाबल्याची, या बघा काय सोय केलं ना, हैसून पुरवठा दिला <laughs> लाईटिंग.
दाखव आम्ही पंप पण तो असो वापर करता.
हा आणि मेन गोष्ट म्हणजे आज हा कांदा भजी सौ यो बघा, बोको म्हणजे यो ये पुढे रे, दिसत नाही असतो.
हे बघ असे पंप. बोको खाऊ कसलो म्हणून सांग. दिसत नाही हा. हा.
सौग्या यो ये गो, मजा करतास मग, मजा करतास म्हणजे तू थंय राहुल हय यायचा.
तो आता उन्हाळ्यात जरा ह्यो झालो हा.
पाऊस पडलो की मी बघ कसं दाबोळ्यात डायरेक्ट हय.
डोळे झोपले,
ह्यो पावडर बिवडर लावून बसलेलो हा तो बघा.
डोळे झोपले.
मग
मग काय हे काय? ए, कसं काय
कांदा भजी आणि काय, आणि काय केलं दुसरी
दुसरी ती याची भाजी करूच्या गो. कापता ना ती.
काय तर कापा पटापट. पाऊस गेलो काय नाही, यो बघा पाऊस चालूच आहे अजून. या बघा, आणि या धोधो पावसात पुणग्या करता <clears throat> कांदा भजी.
कांदा भजी गो बाय. हये
पुष्पा प्रत्येक वेळी पुष्पाताई कुठे आहे? आता मी वैतागले ती कमेंट वाचून तुमची. पुष्पाताई खया मगाच्या लाईव्ह जेनी जेनी बघितले नाही असा त्यांका माहित आहे पुष्पाताई खया. आता पुष्पाताई हयच हा, पण त्याका हाक मारल्यावर आता येत नाही व्हिडिओ. त्याच्या हातात मी आता काय करू शकत नाही. आणि थंय गेला तर ते काळो का, आणि त्याका हाके मारून काय उपयोग नाही. बघा ह्यांका विचारा.
हा बस आहे बसा.
ए पुष्पा, तुझी कोण मावशी खया? पुष्पा मावशी. <laughs> <laughs> काय करता?
सांगा.
पण हय बोलवते का?
सांगितलं सगळं
मग कॅमेरा समोर येऊचा सारखा नाही हा?
होय बा लागतस
डोळे जमतात.
लागत? कोण लागता?
ता.
कोणता?
डोळे जमतात.
बाय.
हा
जा कोटी पटून आंब्यांचं काम करून कोटी फुटला.
दरवाजा उघडू गं जरा मस्त उजेड होईल.
हा हा, बाबल्याच्या आंब्याच्या बिझनेस मध्ये त्याचो मोठो हातखंड आता. हे हय ये गो, एक प्रश्न विचारूचा, पटकन ये.
काय
अरे नावा सगळ्यांची नंबर शेवटच्या पेटीवर चुकीचं लिहिलं.
हाय हय ये. काय तू म्हणजे काय व्हिडिओ चालू, लाईव्ह चालू आहे, पटापट ये.
काय
हा बस थंय उजेडात बस, दिसत नाही हस, पुढे ये. ते वये काय ते मिळाले, मामा देणार होतो ते. नाही मिळाले तरी म्हणणार आहे.
दाखवतोय दाखवतोय काय बाय काय
मिळाले ते होते.
मामान दिल्यान की मामान स्वतः दिल्यान की काय खायचे खायचे तरी
विचार
मामा आणले.
टेकवल्या ते सांग. <laughs> माका माहित.
नाही, मामा आणले.
तरी वय आहे. मी स्वतः आणलंय, वर्षात फोन लावून विचार.
मामा आणले.
हा हम्म.
पेना पण आणले. दोन दोन वा.
तुका पण मिळाले? वा, म्हणजे तुझी मजा मग,
आता दप्तर बी.
नाही नाही, ह्याचं दप्तर बाबा नाही बाबा.
तुझी मजा.
नाही, वय बायचे मी आणलंय. बायचे दप्तर बिप्तर सगळं दिलंय बाबा घेव.
मामा आणले.
म्हणजे काम केलेला झाला, उपयोगात दिलेला.
विचार बाय बाय दिलंय ना.
पुणगी आता
विचार कोणी पुष्पाक विचार.
दिले.
पुष्पा तू थैसर ना बोला नको. हय ये,
पुष्पाक रिचार्ज मध्ये भागवलं फक्त.
आहे.
मामा
रिचार्ज काय मारलंच नाही काय पण.
हय येऊन, हय येऊन बोल, थैसून बोला नको.
त्याची फासफूसवाल्या मोबाईलची त्याची एक इच्छा ती पूर्ण करू पाहिजे.
मग तर राहुला, मग मोबाईल मध्ये राहुला, मग तुझी कामा भंगली, मग कामा भंगली तुझी.
मग म्हणून मी देत नाही, मग काम काय ही माझी टीम हा. ह्यो आत्ताच इलो 2 दिवसापूर्वी,
हम्म.
ए नाही नाही.
बऱ्याच वर्षांनी आधी सांगायचा राहुला.
हा,
ह्यो बऱ्याच वर्षांनी इलो हा.
नाही तर तो दिसत नाही.
नाही तर एका मस्क्या लावता लागता बाबा, येतं कधी येतं कधी.
पाऊस पाऊस पडल्याबरोबर येईल ते का माहित आहे मामाकडे आता भजीचा प्रोग्राम आहे.
तो याच्यात का मिरची
तू कधी?
म्हणजे, अं?
कधी?
2 तारखेला.
<laughs>
बाबा नको मी हात बाबा.
हे लय काकडा घाल.
पण बायचा लाईव्ह मध्ये खरंच खूप खूप भारी, कारण बऱ्याच माझ्या पुढे बस पुढे बस सरळ बस.
ते का पुढे घे गो, पुढे घे.
आता बाय.
काय हो,
अरे तू इल्यामुळे भजी नाही, भजी बिजी आज नाही होती.
नाही पप्पा करतात
मी इल्यामुळे भजी म्हणजे बघ, म्हणजे
हा, नाही तर नाही.
करणार काय पप्पा करणार
माझ्यामुळे तुमका मिळता माझ्या निवसात. च्या काका काय बोलले, मी इल्यामुळे भजी.
ते आत्ता सांगत,
नाही करू ती विचार.
मग
मी सांगणारच होतोय करू.
चे आता म्हणजे आता
तू काय वाकान बघतो, तू खाली बसत
हो मास्तर.
काय गडबड कशा, बाकी एवढी लोक थांबली आहेत बघ कशासाठी.
तर बऱ्याच वर्षांनी बघ त्यांनी बघ आयडी मामाकडे काम करू गेला, त्याका माहिती आहे.
काय गो आग करत नाही तर पुष्पक बोलाव, त्याका बरोबर येतं आग करूक. तसं तर आगच करतं प्रत्येक कामात.
आग करताना ही दोघं आग लावतो. <laughs>
ए तुका ते पुकुटी दिसता गो.
पाऊस लागलो वाटता. होय,
अरे हो बाहेर दाखव खिडकीतून.
पुकुटी दिसता.
दुपारचा व्हिडिओ नाही बघितलास तुम्ही. पुणग्या माझ्याकडे ये भजी करू सौग्या म्हणता.
ए ए आम्ही दवानी करून खावे सगळे थांब येऊचा आपला उद्या येतले.
आणि आम्ही
तू पण ये.
हा असं ना
जर कालचो पत्र लाव, कालचो पत्र नाही लावते तर कढईत पाणी होता.
भजी तिथे आम्ही काय आला वर पत्र लावलं.
अरे कसला गळा.
गो जा का का काय मिरची
व्हिडिओ धुरकट दिसता. हो, व्हिडिओ धुरकट दिसणारच हो.
चुलीकडे धूर झाल्या कारणान व्हिडिओ धुरट दिसता.
हो तापन हे पहिली भजी सोडलेली अशा प्रकारे ही बघा.
असं म्हण पहिले अशा प्रकारे खेळाडू उतारले.
हा तेलात सोडलेली आहे, गरमागरम तेलात.
त्याला
पण कांदो कापणार खाया.
त्याची धन्यवाद मानणार मी.
आणि काकी कापता तुझे.
आणि हा व्हिडिओ करताना आधीच मी YouTubeवर पोस्ट केलेली होती की लवकरच आम्ही लाईव्ह येतोय, या तुम्हाला सांगतो.
तुम्ही पण आस्वाद घ्या मुंबईत.
त्याच्यात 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 फोटो होतो पुणग्या पुष्पाचो. आता माणूस रिप्लेस झालेलो आणि हा कांदो पुष्पान कापल्या नाही तर म्हणजे पुन पुन
पुष्पान कांदो कापलाय. नाही तर मी कुळीत त्या निवडीत होते माहिती आहे ना लाईव्ह केलं.
हा ह्या डायरेक्ट बसला तळू. ह्यो माणूस ह्याच्या पडद्यामागचो कलाकार मेन तया. आता पडद्या मागे गेलो आता.
पण मी त्या कुळीत या करीत होतो.
हा बरोबर. मगाचचा व्हिडिओ आणि मगाशी जो आम्ही लाईव्ह केला तो जवळपास लाईव्ह 20,000 लोकांनी बघितलेला आहे. तर ज्यांनी कोणी हा ज्यांनी कोणी
त्यामुळे त्यांचं स्वागत. हे टाळ्या वाजवा, हे टाळ्या. हा हा हा.
हा <laughs> मस्त.
टीम टीम बघ लगेच तयार आहे.
आणि ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी पहिला जाऊन तो बघा.
बऱ्याच दिवसांनी आम्ही सगळीजण एकत्र दिसताव.
हा काकी पण हा ती उजेडात नाही हा, मागे हा.
घे काप मिरची.
मिरची पण तळतास?
करते मग
अरे वा, म्हणजे माझी सोय झाली. खतरनाक.
सोय आज सोय.
<laughs> हा पटापट.
सोय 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 सोय.
ही बघा.
पटापट हळूहळू भजी भाजाक होई नाही तर ती करा एकदम.
होय हळू, तुका नाही गो, तू हळूहळूच कर.
चुलीवरची गरमागरम भजी.
आता आम्ही
पुष्पा कुठे दिसत नाही बाबा, त्याका बोलव. होय माका कमेंट वाचून कंटाळा, पुष्पा पुष्पा करू.
त्या लिपस्टिक लावता, लिपस्टिक लावता, लिपस्टिक.
मध्ये जाऊ. तुझ्या पाठी ती मिरचीची मिरची आहे बघ.
हो ही मिरची आहे सही.
भाजी दे.
अरे इला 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 पुष्पा इला. हाय कर.
भजी
लोक विचारतात कधीपासून पुष्पा कुठे आहे, त्यांका कमेंट देऊ माझे ह्या आला.
बऱ्याच दिवसांनी ती माहेरा गेलेली या.
बरं आहे ना ह्या रोजचा बऱ्याच दिवसांनी काय सांग.
असाच सांगा गोया तर त्यांका कळतं.
पुन्हा माझा येतच नाही कोणी.
हा ती बघ काकी सांगता पूनम बऱ्याच दिवसांनी मायरा गेला.
पूनमने माझी येतच नाही. पूनमला माझा कमी.
बाय फुल मे महिना वसूल केला त्यांनी माझ्या.
आणि ह्या कधीपासून नारिंग्र्यात वळवंडेकर बघतात या नारिंग्र्यातच जा.
बारीक झाला म्हणून सांगले रे महिनेकरांनी.
हो हो, बाय बाय बारीक.
मग काय कसं कांदा अजून काप अजून बनवतेस? मग काय करीत?
भाजी चिरते.
नैवेद्य देते.
भाजी चिरते मग आता.
प्रॅक्टिस चालू आहे तकडची तकडे.
हा तू फक्त कांदो चिरून दिलं, भजी सोडू घेत नाही त्याला तुका.
मिरची मिरची त्यांनी कापली.
आता
मग आता
आता
पण त्याचे हात कापतात भजा तळतात.
ती मिरची दे ना इकडे.
घे ना.
धर.
हे मिरची दाखव. हय तय गेले आणि तय काय ता.
दाखव.
चल चल घेऊन जा, घेऊन जा.
टोपा दाखव.
जाती मिरची मध्ये बोलतात तू कापतात.
मिरची दाखव केवढी आधी.
अरे मिरची मी त्या दिवशी
तर मी हे भजी पहिली खाऊन बघ, मिरची वगैरे लागलं काय बघ.
हा होय होय, मी ते करणारच, त्याच्यात काही शंकाच नाही.
अरे ही बघ मिरची.
हे बघा, ही बघा मिरची बघा केवढी.
मिरची.
वा, ते तिघांनी पकडा. हा दाखवा.
हा
मिरची.
हा
याची बघ.
तशीच खायची.
आता सांग.
यो मोठं जोक झालेलो.
वाकडी.
रत्नागिरीला भजी पाठवून द्या. होय होय पाठवूया सगळीकडे.
हो हो पाठवतोय. कुरिअरवाला फोन लाव.
चढणीचे मासे पकडलास की नाही?
हे का भजी आधी सुरुवातीक आम्ही तेच मीठ लागला का बघू नको.
अरे टेस्ट करूची राहुली, थांबा. मीठ मीठ लागला का?
लागला शांत.
हा बघा.
भाजा बघ.
हा चला सगळ्यांनी भजी खायला या. म्हणजे आता बघून बघा तरी, आम्ही खातो ती बघा. फ्रॉम पुणे, पुण्यावरनं बघतात. कमेंट मापत ते का काय करूक लावलंस,
बाबा वाच त्यांचे कमेंट वाच
भाजा गवे भाजायला हवे.
कोणाक काय करूक लावलंस? सौग्याची अर्धीच कमेंट माका मिळाली. कोल्हापुरात जोरदार पाऊस आहे. हा काय गो, मस्त एकदम.
मस्त.
एकदम.
जकास. असं वाटतं अजून एक घेऊ.
<laughs>
Bye bye.
भाई
तो डबो घे ना.
ये बाहेर ठेवा, ठेवा बाहेर ठेवा.
बाहेर ठेवून झालो.
सौग्या म्हणता.
तुझ्यासाठी बाहेर टाक रे बारी येत ना.
हा
ए बाहेर ठेवची नसतात, बाहेर टाकूची नसतात, मेलेल्या माणसात टाकूची असतो.
टाक टाक बाहेर टाक.
सौग्या म्हणता बाहेर टाक.
बाहेर कसं टाक? सौगी आहे मी का तुझ्या बदली होय.
वर्षा खाया त्या बाबल्या कर.
मुंबई, अरे बाबा मुंबईला आहे, बघत असणार
हा
घे.
ती.
माझ्या भजी काटायचं काम.
वर्षाक लाईव्ह मध्ये घेऊ काय होता व्हिडिओ कॉल वर.
हे भजी काटायचं लावायचं आहे.
ए वर्षाला वर्षाक मोबाईल आणा जावा माझा मोबाईल आणा.
हे भजी काटायचं सामान लावायचं आहे.
ठेव काकाच्याकडे ठेव.
होय होय लाईव्ह बघित वर्षा लाईव्ह बघित असशील तर कमेंट दे.
त्याने माका अगोदरच
बॅटरी माझी लो लो झाली आहे, पटापट.
हे चार्जिंग लाव घेऊन लाव.
कॉड नाही आहे माझी.
हा
मुंबईला पाऊस नाही, मुंबईत पाऊस पडणार हो उद्या. आज कधी खय गेलो हा?
बाहेर काढ ठेवू.
महाड ताकद आज गेलो, म्हणजे उद्या परवापर्यंत ताकद, उद्या संध्याकाळ ताकद मुंबईत दाखल पाऊस. मस्त हा. मिरची टाकलंस तरी भारी टाकलं, जरा तिखट होई अशी. मासे चढले की नाही? नाही अजून मासे नाही चढले. मासे चढले की तुमका व्हिडिओ येत पटकन. मासे चढले की भाऊजी पहिले जातील चढणीचे तेव्हा गेल.
नंदन बापूस गेलो माझ्या
<laughs> म्हणजे आता येतील माशाची व्हिडिओ.
थांब.
खार दांड्याला सगळीकडे खय खय पाठवू भजी, आमका ती पुराची नाया. आता मेंबर <laughs> ह्या बघा एकच रवली.
खाली हय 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 दाखव हय दाखव.
चालू हा कार्यक्रम, जशी काढणार तशी खाणार. एक रवली ती पण घेऊया. <laughs>
तू आलं.
तुम्ही कुठे असता?
आम्ही
आम्ही इथे नारिंग्रे आहेत, नारिंग्रे देवगड. बदलापूर का भजी पाठवून द्यावा. पुणग्या हसला भाऊजींचं नाव काढल्यावर. <laughs> सौग्याची कमेंट. <laughs> सौग्या फुल फॉर्म मध्ये आहे तिकडे, कमेंटवर कमेंट करता.
सौग्या मारता कशा का पण?
विनया मुळीक म्हणतात गोव्याक पाठवा. खंय काय पाठवायची? एक म्हणता बदलापुराक पाठवा, एक काहीतरी गोव्याक, आणि त्याच्या आधी
सैसून वा सैसून आस्वाद घ्या म्हणून सांगते का, आस्वाद घ्या फक्त. आम्ही खात. ए नेट चालू कर. लाईव्ह व्हिडिओ बघ आता, तुला दाखवतोय. वर्षा विचारतात कुठे, बघू नको, तुला मी दाखवतोय.
बायको फोन केला व्हिडिओ बघूसाठी.
अरे कमेंट नको करू, तुला दाखवतोय, व्हिडिओ कॉल उचल.
<laughs>
ए
मस्त भजी. काय खय चाललं?
पाणी
ह्याचा बाबा असतो.
हळू हळू.
हळू ये.
लाईव्ह व्हिडिओ
बाबा त्या.
आराम आला तू, तुझा तू घाई करू नकोस, आम्ही थांबतोय, बराच वेळ आहे आम्हाला.
टाकतोय थांब.
हाय ऋतुराज, हाय. बरेच हाय केले, मी ते वाचले नव्हते.
एक या भजींच्या बदली गाणं होऊन जाऊ दे चल.
बाबून या वर्षी फसवल्यान, फणस पाठवल्यान नाही. <laughs> बाबून असा गया बाबल्याला बऱ्याच जणांका फसवल्यान, तुम्ही एकटेच नाही. एक व्हिडिओ आहे त्याच्यावर पूर्ण, तो आता टाकूचो की नाही तर ठरवूचा.
म्हणजे
एक पूर्ण व्हिडिओ हा कोणाक फसवल्यान त्याच्यात.
हो.
माझी चुकी नाही, त्याका मी आंगले पाठवीत उतर लाईव्ह जर बघित असत.
थांब थांब, ता आता ता आता लाईव्ह बघित असाल, त्याचा व्हिडिओ आहे पूर्ण. हे बघा दुसरो स्लॉट इलो हा भजनचो.
आणखी एका
हे वर्षा अरे थांब.
वर्षा पण इलेला अडकला की.
हे बघ लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, हे बघ.
ही बघा वर्षा, हाय कर, हाय दिसतस.
पावसाची.
हा
पावसाचा पाणी घर ताबत कढईत पडाक लागिला.
पाऊस बघा, बघा संध्याकाळ बघा आमच्याकडची. ए भजी खायला ये.
गरमागरम चुलीवरची भजी
सगळीकडे खै पाठवून देणार. बाबूने खाल्ली म्हणजे तू खाल्ली.
सोडतोय, थांब तर कढई सोडतोय.
<laughs> पार्टी आहे का आज?
लाईव्ह बघता रे आता कडना.
आम्हाला पण तळोजाला पाठवून द्या विनू.
बघ बघ लाईव्ह बघतो.
होय दीपश्री कदम, सगळ्यांका पाठवून देऊया. आधी आम्ही खातो मग पाठवून देतो कसं. चला दुसरं स्लॉट पण इलेलो. आणि अशा प्रकारे नंदन हात घालण्याच्या तयारीत.
सुरुवात.
नंदन नंदन, तो उष्टे तो हात घालायचं ना, पहिला हात धुवून घे आणि पुन्हा खा.
<laughs>
राईट इस.
काय काहीतरी इंग्लिश बोलत होत.
हे नको इंग्लिश नको मला, नको नको बाबा.
बाय एवढा फक्त करलंय नसती.
भाई म्हणता घेऊ की नको की मावशी देता वाट बघता.
नाही, कांदा भजी. नाही नाही नाही, कांदा भजी काहीच नाही माका.
कांदा भजी खायत नाही, बरं झालं एक मेंबर कमी झालो
बटाटे भजी आवडतं. कांदा भजी.
आमका बटाटे भजी आवडतात.
आपल्या काय.
माका कांदा भजी.
हं नारिंगरेकरांका बटाटी भजी आवडता, माका कांदा भजी.
कांदा भजी आवडतात पण जास्त नाही.
जास्त मी कांदा भजी जास्त जास्त.
माका ती बटाट्याची कापा आवडतात मसाल्यात लावलेली.
परभणीला पण पाऊस पाठवा. पाऊस कसं पाठवणार?
घेऊन जावा आता आमका मॉप पडलो हा, सर्व माझं पेरून झालो हा.
होय. हा, उरलेलं घेऊन जा.
धर घे.
मला
पाऊस आहे का?
ये विनू मामा, ये विनू घे बाबा.
होय घेतोय मी.
आहे.
पाऊस हा हो, ऐसून दिसत नाही आहे बघा.
बघ घे भाजा.
आवाज येत असत तर आता बघा पाऊस हा मरणाचो पाऊस हा.
अळवाची पानं दिसतील तिथून, मग म्हणतील अळवडे करा म्हणून.
अळवाची पानं, ती
तुका तिथे
पुढच्या वेळी
अळवडे सगळा अळवाची पानं दिसतील म्हणून बाहेर दाखवू नको म्हणतात, पण अळवडे बिळवडे सगळे दिसणारच. आता पाऊस चालू झालो म्हणजे आमचे व्हिडिओ हे आता लागोपाठ चालू होणारच. आता ह्या झाला सर्व पेरून झालो तो व्हिडिओ येत तुमका, नंतर लावणीचे व्हिडिओ येतील.
खतरनाक.
म्हणून ज्यांनी सबस्क्राईब नाही केले नाही त्यांनी पहिलं सबस्क्राईब करून घ्यावा चॅनल का, कारण की आता आमचे पावसातलीच ही मजा चालू होणार आहे.
ते लाकूड दे रे तिथलं एक.
कारल्या
येऊ बघा,
ए ते मामा घेऊन दे.
कडल्या खा.
घ्या मोठा देव.
अरे कारल्या कडल्या खा. काय
बाई चाय गरम कर बाई.
हा
बरे चाय गरम कर, भजी होईपर्यंत चाय
भजी.
हा काय काय
चाय गरम कर.
हा ये भजी बरोबर चाय वही असं काय
आता चालू दिसता ना.
हय कोण गरम करताला, हय ठेव पोळी होती चाय.
मग चाय रेडी हा
चाय आहे.
विनू मामा, ए विनू घे तू.
येतय,
अरे खाऊ जा पावतले.
खाऊन दे. कधी नाही तो पहिलो तो इलो
गरम चाय
अरे चाय ठेवची.
मामाकडे एवढ्या दिवसान. खा रे, हा खा.
खा बाबा खा. उन्हात ना लय काळो होऊन येतो.
तू हात काय बोलतो?
बाय गोरा झाला होय रवान, ह्यो काळो होई दिलो.
त्याका तर वंडा चमका.
पुणग्यावर चांगलो प्रकाश पडलो आपण होय.
अशा दिवसांनी आता 1.5 महिन्याने शाळा यांची चालू होणार आहे.
काळा काळा माणूस दिसतो तर गोरा दिसतो.
मग बघ काय एकदम चमकत ग्लो इलो.
पुष्पा बोला
पुष्पा काय सारख्या सारख्या काय आता मागे लागणार की काय? होय लोका कमेंट करून कंटाळली आली, पुष्पा पुष्पा कुठे आहे, पुष्पा कुठे आहे. पुष्पा मध्येच VIP सारख्या येणार, मध्येच गायब होणार.
VIP जाता आता. मिरच्या काय चिरत
होय बसांची ना हे एवढी लाईट आती अंदा मावशे गान
हय हय तू उठ, ते कांदा कांदा रे का जा.
ये मावशी या घे. ये मावशी.
कुरकुरीत झाले.
चल जा.
कमेंट वाचतो जरा त्यांचे वाचू नाही.
चिकन पार्टी करा, आम्हाला बघायची इच्छा आहे.
चिकन आम्ही खायत नाही त्यामुळे आम्ही पार्टी करीत नाही. पहिल्याच प्रश्नाचं उत्तर.
हे मावशेक बोलाव.
येता.
तुमका दुसरा काय हव्या?
पुष्पा खय असा,
ए कुरकुरीत झाले, कुरकुरीत झाले. नाही
पुष्पा खय असा, प्रत्येकाची तीच कमेंट.
पुष्पाचा भांडी खय.
अहमदाबाद वरना कोणतरी बघता. कृपेश राजापूरकर. अरे पुष्पा इला, पुष्पा पुढे बस गो, दिसत नाही गो.
होय.
अजून ये पुढे, हा ये पुढे, आने दो आने दो गो असा
आणले आणले.
अरे रे पाणी वतय ह्या.
हा.
ए, आणला.
तिसरो स्लॉट इलो. वाव, हे स्लॉट मधली एक रवली.
कमी कमी खा, कमी खा, तेलकटच जास्त कांदा भजी.
थांबा आता काय करायची या?
खा रे.
सगळ्यांनी नंतर खाऊया.
वर्षा कुठे आहे? अहो आताच दाखवली वर्षा.
बघ पूर्ण बघा पाटकन व्हिडिओ.
हा पाठी पाठी जाऊन बघा.
मावशी
जाऊन दे आता वर्षा नको, आता ह्या बघा, ह्या मगातपासून गायब होता ता बघा पहिला.
ही बघ काय चिरलंय मिरची, अक्कीचे दोन भाग करून टाकल्यांनी.
ही खास माझ्यासाठी सोया मिरचीची म्हणून थांबलोय मी एवढा टाइम.
मावशी ते बिया काय नाही तुझे.
मस्त मस्त मौसम आहे, पण बायको मुंबईत आहे. अशी एक म्हणजे भजी भजी करून पटकन लागली. डायलॉग किती लाईव्ह व्हिडिओ वाटत लागली.
चाय.
म्हणजे नाही त्याच्यात 2-3 आमचे रील झाले असते पावसात.
पुष्पाताई खूप मस्त, सगळे पुष्पावरच कमेंट आहेत. म्हणजे बघ पुष्पा काय डिमांड आहे बघ, पुणग्या हय बसला कष्ट करतात.
वर्षाचा माका 100% गाळी घालतात या.
आज माहोल बघा सगळी तुमका एकदम 1 2 3 4 5 आणि मी 6, बाहेर काका आहोत.
चाय बरं खाऊ नाही सगळे. चाय ठेवू सांग ना.
ए चायचा भांडा थंय आता बघ विनूच्या डोक्याच्या थंय.
चाय हा त्याच्यात,
हा
ना
मग चाय नाही त्याच्यात.
वायलार ते वायलार.
वायलार ठेव,
हाय चाय
नाही नाही काय ठेवची आहे
वायलार म्हणजे हय बाजू, मग ह्याच्या हय होणार नाही बाजू काय, मग तय ठेव ना.
होतली थंय.
मिरची बाकी भारी आता, असे मस्त पिठात घाल आणि असे सोड.
जबरदस्त
हय बसान बसान मी करते बघ.
असा लाईन चापराक ना बसलो
काय हा यांचा काय वेगळाच चालू आहे.
तर काय तुका माहिती नाही हा. मीच बघतोय मी असा.
चार्जिंग माझी खतम होऊ गेली आहे, पटापट करा.
किती हा?
5%.
चा तुका चार्जिंग मोबाईल लावून हाणता इलो ना,
मग आता आता लव किती 19 मिनिटाचा व्हिडिओ झालो आता बाबा थांबणार व्हिडिओ आता पटकन 5 मिनिटं लाईव्ह शेवटची 5 मिनिटं, कारण की 4 हा काय पटापट प्रश्न असतील तर विचारा.
मग तू लवकर चालू केलं. अर्धी भजी खाऊन शेवटच्या 5 मिनिटात काय प्रश्न असतील तर विचारून घ्यावा पुष्पा म्हणून.
पुष्पा इलेला बाबू खूप भारी, बायको मुंबईत काय
ओ पीठ घाल मध्ये त्यात.
होय होय मुंबई
कमेंट वाचते मी. <laughs> पुष्पा नाना काय मनापासून हसते आहे.
कमेंट बघ. मनापासून असते म्हणजे तिच्या मनात गुलगुले गुलगुले ह्या पडतात.
नो मग हसणारच म्हणजे मायरा गेला की तर मनापासून हसता असता हसला.
मावशे बघ,
<laughs> ह्या बघा पुष्पा
ये मावशे, ये मावशे,
थंय तकड तकडे असतात तेव्हा असा खापार असाय तोंडावर, काय हसत पण नाही, मिशी पण काय हालत नाही, मिशी नाही बनणार.
तकडे त्याच्या कामाचा बोजा असता, तकडे त्याका काम मी लाईत नाही.
हा काय म्हणतो. <laughs>
फक्त बागे आता गेजर इलेलो हा तो साफ करूचो आवाज जरा. आता 4 दिवस अजून जाऊ नको.
बस.
झालं अजून.
नाना कुठे दिसत नाहीत?
आज आमच्याकडे
नाना मगाशीच बघितला तुम्ही.
होऊन इलो हा, त्याच्यामुळे नाना बाई संपर्कात नाही, संपर्काच्या बाहेर म्हणून सांग.
हा हा, संपर्काच्या बाहेरच हो.
मगाशी बघले
रिलेलो व्हिडिओ बघितला, त्याच्यात होत नाना ते पेवत पिवत दिले असं त्यांनी सांगितलं नाही. ते आता गेले, आता परत हो रिले येणार. एवढं पाऊस पडता म्हणजे मग आता ते काय घराबाहेर पडणार नाही. होर म्हणजे थोडक्यात पूर.
कांदो कापलो
काय
तो पतलो बजत नाही शिल्लक.
आपला ह्या मिरची अजून. नाना कसे आहेत? सर्व मस्त आहेत. तुम्ही मुंबईला गिरगावमध्ये राहता का? तुमचे फोटो पाहिले गिरगावमधले.
कोण कोण आहे कधी नाव वाच, नाव वाच.
नाही नाही नाही, मी गिरगावमध्ये राहत नाही, मी वसईला राहतो. गिरगावच्या आपल्या शोभायात्रेत मी होतो, त्यामुळे तुम्ही ते फोटो पाहिले आहेत. वर्षा कुठे दिसत नाही? वर्षा आधी जरा व्हिडिओ मागे करून बघा, वर्षा दिसेल तुम्हाला.
बस झाला अजून.
चला बघा, <clears throat> भज्यांचो स्लॉट आता संपत दिलो हा, म्हणजे होत अजून, पण मेन मिरच्यांचो स्लॉट चालू होणार आता. पण तो मिरच्यांचो स्लॉट चालू होत अगत व्हिडिओ काय आमचो असणार असं वाटत नाही हा. चार्जिंग आमची 4% इलेली आहे. आणि अशा प्रकारे पुष्पाचं पण काम झालेला. पुष्पा आता वाट धरणार.
त्याचा मीठ टाक.
पावसाचा पाणी भीती असा.
गो काय तर बोल बघत
अरे होय.
अगो बोल, काय झाला
मग
अरे होय रे,
तुका?
असं का खडे काय मारत बोलता काय ता?
पाठीच खडी मारते.
हा बीए काढ भुतुरले.
गाणं
काय काय
गाणं ए गाणं होऊन जाऊ दे. हे गाणं म्हण म्हण
बोल पटकन.
शाळेतली कविता.
शाळेतली कविता म्हण.
म्हण म्हण शाळेत म्हण.
चल पटकन एंड.
एका तुका येता काय बघ.
ए म्हण म्हण
नाही नाही, एका येता काय बघ.
थांब थांब, संपून टाक. हा हे काय येतात आता बघूया त्याचा पुढे पुढे.
म्हण एक.
पटकन संपूया पटकन.
होय, माका येता.
अरे <laughs>
नाही म्हटलं तर मिरची कशी मारीन भाऊ. म्हण म्हण ये रे ये रे पावसा तरी म्हण.
पटकन गो व्हिडिओ ये रे रे पावसात तरी म्हण.
मग पाऊस इलो का?
हा
मी नाही रे.
काढूया बाहेर. हे बघ
पावसा तुला पैसा पैसा
म्हण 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 मी तुम्हाला असं सपोर्ट करणार.
मावशिक सांग पटकन पटकन संपलो व्हिडिओ. हे बघ लोक सांगतात
मी नाही रे म्हणत तरी.
मग म्हण ना तुझ्या
कशाला तिला सतवता रे कमेंट. <laughs> मगातपासून थांब थांब, मगातपासून पुष्पा दिसला,
मग तो मग थांब थांब थांब. मग तुम्ही या, तुम्ही या, तुम्हाला सतवतो.
पुष्पा दिसला नाही तर पुष्पा दिसत नाही. आता तिला आता बोलत नाही तर म्हणतात बोलणार नाही. तर आता काय तुमका आता सांगणार.
तुमका मी नेमक्या मी 100 खेपो सांगितलं, ह्याका सतवला नाही तर ह्या बोलणार. मग ती गप्प राहते आजीबाई सारखी.
मग
अरे मला गाणं म्हणते.
म्हणून एक जण
पोरीचं लग्न करायचं आहे, खयच्या पोरीचं लगीन करूचं आता?
त्याची डिटेल माझ्या मोबाईलवर पाठवू सांग, ताबडतोब देते लगीन लावून कोणाचा.
<laughs>
ह्या पोरीचा नाही ना, ह्या आमची बाबा आताची नववीतच गेली आहे, एवढ्यात नाही आहे आमच्याकडे.
कोणतरी सांगता माझ्या भावासाठी मुलगी बघा 32.
थोड्याच दिवसात, थोड्याच दिवसात
हा ते सगळा मुला मुलींचा सगळा जुळवाजुळवीचा ह्या आता कॉन्ट्रॅक्ट बाबल्याकडे हा, वधूवर सूचक मंडळ त्याच्याकडे आहे, त्याका कॉन्टॅक्ट करा. त्याचा नंबर आता बहुतेक लोकांकडे हा, डायरेक्ट कॉल करा ते का.
एकांत माका डिटेल पाठवल्या मुलांची सगळी फोटो बिटो सहित. हा पोरग्या तर पोरीने जास्त केला असतं लगेच मी जुळवाजुळवी करून दे.
हा बघा, पोरींचे कॉन्टॅक्ट कमी आहेत तुझ्याकडे.
कमी आहे
हा पोरांचे मॉप आहेत.
ते तर टपलेच बाबल्या पोरगी कधी होता काय सांगणार. गो या पोरग्या आधी बघू ह्याच्या मैत्रिणींची लग्न झाली सगळ्या.
माझ्या आमच्या
<laughs> तर मग ना बिये काढू.
त्याचं काम मनापासून असतं पण.
आणि भजी बघा कशी एकदम केळीच्या पानावर कसली
हा
Crispy.
Crispy.
Crispy काय काय वर्णन केलंय,
हा हे शब्द असे खाण्यापिण्याचे ह्याचे असतात.
क्रिस्पी म्हणता. <laughs>
आमचे डॅडी काय त्यांका बोलाव कॅप्टन.
Captain
captain ते भजी खाऊन मोकळे झाले ते आता <laughs> तुमच्या भजीच्या ह्याच्यात नाही आहेत.
काय बरं मेहनत आहे.
तिखट हे घे आहे ते घाल घे ते चायचे.
बटाट्याची.
चला आता चहा आणि भजी खाऊया.
सगळे मिरची कशा कापलं एवढे ते?
तुम्ही बघितलं असेल सगळी प्रोसेस आणि व्हिडिओ पण आता 25 मिनिटं झालाय, आता थांबवायला हवा कारण की चार्जिंग संपली आहे, मला परत घरी पण जायचं आहे, चार्जिंग नाही आहे. तर चला भेटूया अशाच पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये. वाट बघा तुम्ही, आम्ही पुढे नवीन काहीतरी घेऊन येणार आहोत. पावसाचा सीझन चालू झाल्यामुळे लवकरच.
लवकरच लवकरच लवकरच.
चला bye bye.
Bye bye. ए bye bye. मिरची बघ, मिरची दाखव, मिरची दाखव.
Pushpa bye bye तरी कर. बाय बाय. मिरची दाखव पुष्पा.
ही बघा मिरची अशी थांब टॉप करून दाखवतो.
अरे वा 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 वा.
bye bye
हा भजा, तू भजा दाखव.
अशा प्रकारे आता
bye bye.
हा आता मिरची, हा तुम्ही फक्त आता ही हिरवी मिरची बघ, दाखव.
अशा प्रकारे आता आम्ही मिरच्या तळून खाणार आहोत गरम गरम चहा सोबत. तुम्ही पण यावा.
मिरची दिसत अशी काय दाखव,
ह्याका दादा खाला काय या?
काय खुळे अशी दाखव.
आणि
काय लवकर.
काय काय तुझी मिरची दिसत नाही. छे, मेलस.
रेसिपी करून घराकडे ट्राय करा.
या बघा काय. हा
हा
रेसिपी करून घराकडे ट्राय करा.
हाऊस तुझी रेसिपी बनवता काय आपण ट्राय करू. चला बाय बाय सगळ्यांना.
आणि कोणाचा पार्सल राहिला असला तर फोन करा.
पुढच्या वर्षी, आता पुढच्या वर्षी, आता आंबे कोणाक वय असतील, अजून काय काय वय फणस बिनस ते सगळं पुढच्या वर्षी.
हे आता सांगा ना राहुल, कोणाची दोघा तिघांची हत, त्यांची पाठीची हत, बाकी सगळ्या माल खतम होईल दिलो, पाऊस लागायला लागला.
हा बाकीच्यांका सगळ्यांका पुढच्या वर्षी. हा. चला बाय बाय. भजी एकदा शेवटची बघा.
अरे धाके पण दाखवलं रे, पाणी सुटला त्यांच्या तोंडात.